वाजले 6:30 आणि बाकी सगळी झोपल्यान. आम्ही जागे, सगळी जागे आहो. बाकी सगळी मोठी माणसं झोपल्यान. आम्ही बारीक असे प्रत्येकाला जागे राहिलो.
हे कोण जात
हे मी पण लय पैसे लावल्यान. मे बी
इथे आंघोळीला कोण?
माझं इथं रम्मी चालली आहे, रम्मी.
चोरट्या.
ए आर्यन, साने येते, तू जात आंघोळीला.
हा बोला.
बाबू, तुला रम्मी खेळता येतं?
नहीं.
मग कला खेळतं?
पार्सल तसं बसलेस ना, जा अंगुलीला.
तिथं भांडणं झाल्यान.
एकामेकावर लुटू नका, पटापटा आंघोळ करून घ्या.
मी जाऊ का?
जा.
मीच जातो मग. तू काय करत आता?
देवाची सावा.
ओके.
बाहेरचा व्ह्यू घे बाहेर.
बाहेर एक नंबर व्ह्यू आले. काय आले? धुका. आपल्या मोबाईलमध्ये धुका भारी दिसत. काल सकाळी लास्टची रात्र गणपतीची, लय जागरण केले काही. फुल भेटला गणपतीला. फुल भेटला एक फुल छोटासा नॉर्मलचा. आणि लय जण माझे बघत राहतात ब्लॉग काढताना. फेमस आहे ना मी. झोपला असतो बघ रंगवीन.
8 वाजेपर्यंत कोणीतरी जातो.
एकीला रंगवले, दिसत नाही, पुसलाय नाही.
मला तुझं जोकर आहे, त्याला जोकर आहे.
मामा पण झोपल्यान. जागऱ्या बाप्पा, सोनू भाऊ, बाबू दादा, आर्यन, पार्षद, आमची मम्मी.
पहिले दोन गेम मिनी मारल्या.
मम्मी पण जागी आहे. आणि यो त्याला काहीच नाही. पार तू दाखवायला जलवा हाय हाय. मग आहे का? हाय आहे का?
<laughs>
जिंकला. लूजर लूजर,
वा.
हरलेली माणसा.
बघ.
केली अजून काय काढायची आहे सगळी?
कोण गेला अंग धुवायला? कोण झाले अंग धुवायला?
हा,
हा, मी चालले, मीच चालले.
बुरशा अंग धुजा.
ते केलींचा काय करायचंय?
पिशी इथे अंग फुलांना नाही तर ती कर ना अंदा.
फारसे झोप आले का?
ए, ती बोलतो बघ ना.
ए, याला झोप आली. कोण का आला? का आला? अशा बारीक सारीक गोष्टी आहे. तुम्हाला बोललो तर तू चापरला ना म्हणा तू.
ये भगवान क्या जुल्म है.
तू माझ्यातला लाव.
1 hour later.
अटकवून ठेवले लेजंड माणसाने, सांगितले कोणी नाही आला. वा, नेली पंप कुठे? पुढचा टायर टाकून ठेवले. शाबास. नाही आला कोणी सांगितलेलं तुला इकडे?
अरे तिथून टायर स्लिप झाला.
गरजच ना ना कोणी आणली तुला गाडी इकडे आणायची?
ठीक आहे गाडी.
नुसता डोका फिरवायचा शिवाय ऐकायचं काम बघ कसले मोठे खड्डे टाकले टायर.
बघ त्या BMWच्याच खड्ड्यात टाकली यांनी. आधीच BMW फसले, त्याच्या जण टाकले.
टायर बघ तो.
काय रे, मागे काय करत एवढा? शाबास रे शाबास.
धर आता.
थांब रे.
धर, काढ पण धर.
माझी काही नाही आलं ती अजिबात. जाम केली अख्खी यांनी.
तू बस ना, आम्ही वरता मागची ग्रीप भेटेल.
फोन टाकू.
रितेश आईच बोली पुढच्या हँडल बघ कसलं जाम झाले. मागची वरच होती मागची.
उचलून काढ, उचलून काढता येईल का आपल्याला?
ये चल इकडे, ये इकडे.
मी कुठं धर इकडे खाली.
थांब रे, गाडी धर हं. धर लगेच. दे जराशी असते असते मागे. अरे ते स्टँड
स्टँड ठेवलेलाच आहे तो, चिखलान जाईल तर बस. शाबास रे.
गाडी
लेजंड लोक आलती. भारी दैना गेलीस. बघ टायर बघ काय रे भाऊ, पण ये रे हरकत करते.
डायरेक्ट त्याच्यानंच गेला.
आपण तुला इथे यायची काय गरज आहे?
अरे बरोबर आलतो लास्ट टाइम.
काय सोनू उचल.
कसली तापली बघ, 2 मिनिटात लावून एवढाच मारली. अख्खी अंग आहे घाली एकच पहिलेच गिअर धावली असेल अशी गाडी. ना जमत तर ना करायची.
इकडे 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 कुठे गाडी स्लिप होते
नदीन घे नंतर डायरेक्ट.
ही बघ, तशी गाडी कसली स्लिप होते बघ.
तू आईला काय काम करतो?
टॅलेंट आहे.
गाडी बघ काय केली यांनी.
लेजंड लोक यांना की काय ना काय करतेच असतात. अशी गाडी मागवायची कशी आहे ना, यांना लय भारी येते. सगळी गाडी मागून ठेवली, झोला पण लावली त्याला.
ए पाऊस आला.
हे अरे गे अंगावर गेला उडवत
तो पाऊस.
ह्यो उडतं का वाटलं हे उडवतं. कसं वाटलं बाबू? बाबा इंजिन बघ.
जाम मजा आली.
वा.
एवढी मजा मला कधी गाडी चालवत आली नाही.
आपलं
आता परत येणार पण नाही, गाडीच भेटणार ना तुला. तो स्टँड बघ, स्टँड बघ.
गावाला टाकले.
तुला असं वाटत नाही इकडे गाडी घ्यायला पाहिजे होती. ढोलकीवाला आणले, ढोलकीवाला. सकाळी शिवाय ऐकलं ना, आता ढोलकी वाजवत.
याचे काय?
काय काय बोलतो
मोदी सगळं तुला उचली.
बे? टाकशील पाय एरिया.
आजडे.
तुला कसलं दुःख पडल्यान? तुला कसलं दुःख पडल्यान?
मला काम चूक पडते.
नवरा शांत शांत
आता कुठं दिवस तुम्ही झोपले तुम्ही आता.
गावान पाय परायला गेलतो. हे झाला का तुमचा? चला बाबा बघ किती सजले बघ.
जुगार घालून येते का?
नंतर अजून हे निघत नाही, यांचं चालू आहे नुसतं फोटो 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 चालू आहे. अजून निघत पण नाही. गणपती कधी विसर्जन करताय काही समजत नाही. फोटोच काढतो, बघू आता पुढे काय ते. हे बस झालं, चला.
इकडे इकडे किचनला गावाला किचन बघू दे. हा चल ये. अगं रे बाबा, तू कुठं झाले घेऊन तो अगरबत्ती टाकलो. रूम
रूम मध्ये रूम पण दाखवा. सोनू बाबा प्रमोद दाखवा.
टॅक्सी का तिकडे
हो रे माग.
रुमाल रुमाल नको का?
झालं झालं हो.
मोठ्या बघा, मोठ्या बघा त्यांच्या.
मोरया मोरया.
एक साईडला आले ना.
पाणी बघ किती आहे. काय गणपती वाटतं स्वप्न लावून येणार आहे ना स्वप्न? तू येणार आहे ना?
हा हा, मी नेणार आहे.
हो बघू हा, परत न्यायला लागेल.
हा, कपडे कुठे घातले बघ मी.
त्यांच्याच नाही.
नाही नाही.
सुंदर उसेंदुराची कंठी जळते माल मुक्ता फलाची. जय जय.
गाईज, आमच्या बस लय मोठा स्कॅम झाले. आम्हाला सांगितलं दुकानात जायला आणि ना एक गणपती विसर्जन पण केला, आम्हाला थांबली पण नाही. गाईज, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता बाय बाय.